नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. उजनीतून सोडलेले पाणी अखेर औज बंधाऱ्यात पोहोचले. पुढील 2 महिने सोलापूर शहराचा पाणी प्रश्न सुटला. सोलापूर शहरवासियांना मिळाला मोठा दिलासा. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ आप आक्रमक. आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आचारसंहिता काळात निदर्शने केल्यामुळे पोलिसांनी अनेकांना घेतले ताब्यात. सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण घ्यावे, निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या सूचना. आणि सरकारी नोकरांचे कामात अडथळा निर्माण करणे यासह सरकारी आदेशांचे उल्लंघन करणे भोवले. प्रसाद लोंढे 2 वर्षांसाठी सोलापूरसह धाराशिवमधून तडीपार. उजनीतून सोडलेले पाणी दोन्ही बंधारे भरून पुढे हिळी बंधाऱ्यापर्यंत सोडले जाणार आहे. यामुळे पुढील 2 महिने सोलापूर शहराचा पाणी प्रश्न सुटला आहे. पाणी पोहोचल्याने सोलापूर शहरवासियांना मोठा दिलासा मिळाला आहे.
उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी सोडण्यात आलेले पाणी गुरुवारी सकाळी 7:15 वाजता औज बंधाऱ्यात पोहोचले आहे. रात्री 7 वाजेपर्यंत 2.5 मीटरपर्यंत औज बंधारा भरला होता, अशी माहिती महापालिकेचे प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली. सध्या औज बंधाऱ्यात आणखी 2 दिवस पुरेल इतके पाणी होते. चर खोदून पाणी घेण्यात येत होते. दरम्यान गुरुवारी सकाळी 7:15 वाजता उजनी धरणातून सोडलेले पाणी औज बंधाऱ्यात पोहोचले. 7च्या सुमारास औज बंधारा 2.5 मीटर पातळीपर्यंत भरला. नवे पाणी आल्याने औज आणि चिंचपूर हे दोन्ही बंधारे नवे पाणी आल्याने औज आणि चिंचपूर हे दोन्ही बंधारे 4.5 मीटरने भरून घेतले जात आहेत. साधारणतः गुरुवारी मध्यरात्रीपर्यंत औज बंधारा 4.5 मीटर पातळीपर्यंत भरून ओव्हरफ्लो होईल, असेही प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी सांगितले. उजनीतून सोडलेले पाणी दोन्ही बंधारे भरून पुढे हिळ्ळी बंधाऱ्यापर्यंत सोडले जाणार आहे. त्यामुळे पुढील 2 महिने सोलापूर शहराचा पाणी प्रश्न सुटला आहे. पाणी पोहोचल्याने सोलापूर शहरवासियांना मोठा दिलासा मिळाला आहे.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ सोलापुरात आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने केल्यामुळे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले.
कथित दारू घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली आहे. त्या अटकेचे पडसाद संपूर्ण देशामध्ये उमटले असून सोलापुरात आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात निदर्शने केली.
दरम्यान पोलीस आणि आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन सदर बाजार पोलीस ठाण्याकडे रवाना केले. आचारसंहिता आणि आंदोलनाला परवानगी नसल्याने पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईचा आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निषेध नोंदवला.
सर्व सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्या अधीनस्थ अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण घ्यावे, अशा सूचना जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अधिकाऱ्यांना दिल्या.
भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम घोषित केलेला आहे. त्यानुसार सोलापूर माढा लोकसभा मतदारसंघासाठी 12 एप्रिल रोजी अधिसूचना जाहीर करून 7 मे रोजी मतदान व 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. तर या निवडणुकांसाठी नियुक्त करण्यात आलेले कर्मचारी, अधिकारी यांना व्यवस्थितपणे प्रशिक्षण देण्याबाबत सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नियोजन करून त्याचा अहवाल सादर करावा, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, नोडल अधिकारी यांच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, खर्च समितीच्या नोडल अधिकारी मीनाक्षी वाकडे, निवडणूक प्रशिक्षण कार्यक्रमाचे नोडल अधिकारी संतोष देशमुख, जिल्हा प्रशासन अधिकारी वीणा पवार, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे प्रत्यक्ष, तर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, तहसीलदार हे ऑनलाईनद्वारे उपस्थित होते. दरम्यान निवासी उपजिल्हाधिकारी कुंभार यांनी आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने सर्वजण अधिकारी व सहाय्यक निवडणूक अधिकारी यांना सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच दैनंदिन अहवाल वेळेत पाठवण्याबाबत सूचित केले. उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी पोस्टल बॅलेट व EDC मतदानाविषयी सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी करावयाची कारवाई याबाबत मार्गदर्शन केले. तर उपजिल्हाधिकारी निवडणूक निऱ्हाळी यांनी स्वीप ॲक्टिव्हिटी अंतर्गत 7 मे 2024 पर्यंत मतदार जनजागृती करता येईल अशी माहिती दिली. तर 18 एप्रिल 2024 पर्यंत मतदार नोंदणी कार्यक्रम सुरू राहील. त्याप्रमाणे स्ट्रॉंग रूम, मतदान केंद्रावरील सुविधा, painting of booth, route plan, control room setup तसेच जिल्हा स्तरावरील कंट्रोल रूमचा टोल फ्री नंबर 1950 असल्याची माहिती देऊन निवडणूक प्रशिक्षणासाठी EVM machine उपलब्ध करून देणे या अनुषंगाने सविस्तर माहिती दिली.
मिळकत करापोटी महापालिकेच्या तिजोरीत गुरुवारी दिवसभरात अर्धा कोटी म्हणजेच 58,01,724 रुपये कर भरणा झाला आहे.
थकबाकीपोटी दिवसभरात शहरात सिव्हिल लाईन येथील 2 गाळे सील करण्यात आले, तर विविध मिळकतींवरील 5 नळ तोडण्याची कारवाई करण्यात आली.
महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळबंद कारवाई मोहीम सुरू आहे. थकबाकी वसुली व नळतोडणी मोहीम यापुढेही सुरू राहणार आहे. महापालिकेच्या मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी गेल्या 21 दिवसांपासून कारवाई वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. गुरुवारी सिव्हिल लाईन येथील 2 गाळे सील करण्यात आले. गुरुवारी दिवसभरात विविध वसुली पथकांनी एकूण 24,09,494 रुपये वसुली केली. महापालिका करसंकलन केंद्र व इतर विविध प्रकारे गुरुवारी दिवसभरात 58,01,724 रुपये मिळकत कर भरणा महापालिका तिजोरीत जमा झाला आहे. थकबाकीदारांनी कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.
काँग्रेस कमिटीच्या वतीने सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाची उमेदवारी आमदार प्रणिती शिंदे यांना जाहीर केल्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनी आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वतीने सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाची उमेदवारी आमदार प्रणिती शिंदे यांना जाहीर केल्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आनंद पसरला असून जनवात्सल्य कार्यालय सात रस्ता सोलापूर येथे आमदार प्रणिती शिंदे यांचे अभिनंदन करून कार्यकर्त्यांनी आतिषबाजी करून आनंद साजरा केला.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आमदार प्रणिती शिंदे यांनी आपली भूमिका मांडताना भाजप सरकारवर टीकास्त्र सोडले.
एकदाच घ्या ना त्यातलं.
ताई, उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर झालेली आहे, काय आहे पहिली बाब?
नाही, पक्षश्रेष्ठ्यांचे आभार की एवढी मोठी जबाबदारी दिली. 3 वेळा सोलापूर शहर मध्यची आमदार आणि आता हे तिकीट, तर खूप खूप मोठी जबाबदारी आणि इलेक्शन आपल्याला लोकशाही पद्धतीने लढायचं आहे. पण एकंदरीत गावोगावी आणि आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा रोष दिसून येतो लोकांचा भाजपच्या विरोधात. भाजपने खूप मोठा विश्वासघात केला आहे किंवा फसवलं आहे लोकांना आणि सोलापूरचे विषय असतील, पाण्याचा असेल, एअरपोर्टचा असेल, शेतकऱ्यांचे विषय असतील, आरक्षणाचे विषय असतील, भाजपने फक्त गाजर त्या ठिकाणी दाखवला आहे. आणि मला असं वाटतं ह्यावेळेस तुम्हाला महाविकास आघाडीचे खासदार महाराष्ट्रातच नाही पण देशभरात इंडिया अलायन्सचे खासदारांची संख्या वाढताना दिसेल.
ताई, अद्याप भाजपचा उमेदवारही जाहीर झालेला नाहीये. कुठंतरी भाजप बॅकफुटला आहे असं वाटत आहे का?
मी त्यांच्याबद्दल काय प्रक्रिया देऊ, पण आम्ही तर कामाला लागलो, कारण का आमचं खूप आधी ठरलेलं. तर त्यांच्या इथे काय चाललंय मला माहीत नाही, पण आम्ही लोकांपर्यंत पोचतोय आणि भाजप सरकार जे सारखं लोकांना खोटं सांगायचा प्रयत्न करत.
यावेळी चेतन नरोटे, मनोज येलगुलवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, तिरुपती परकीबंडला, अमोल भोसले, दीनानाथ शेळके, रुपेश गायकवाड, शाहू सलगर, श्रीकांत गायकवाड यांच्यासह इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
सरकार त्यांचं, देशामध्ये सरकार त्यांचं, मोदीजीकडे बोलून इथले दोनदा खासदार लोकांनी दिले. मीडिएटर महत्वाचं असतं आहे. गेले 10 वर्ष झालं खासदारनी साधं सोलापूर शहरामध्ये ऑफिस काढलं नाही. बाकीच्या जिल्ह्याच्या आघाडीवर बघा किती निधी मिळाला आणि सोलापूर शहराच्या पदरात काय मिळालं तुम्ही बघा. 10 वर्षाची घोषणा झाली, ओव्हरब्रिज करतो, उड्डाण पूल करतो, विमानतळ आणतो, दररोज पाणी देतो. 10 वर्षात तिथल्या खासदारांनी एक तर काम करणं दाखवावं. त्यामुळे आणि लोकल आम्हाला खासदार पाहिजे. लोकांची मागणी आहे की उपरा खासदार नको आहे. त्यामुळं आमची हक्काची ताई प्रणित ताई सुरुवातीपासून जी इथलं वारं बदलत आलंय, त्यामुळे आज आम्हाला सगळ्याला आनंद आहे की आमदार प्रणित ताई येणाऱ्या काळामध्ये खासदार होणार हे आम्हाला पक्का विश्वास आहे.
पंढरपूर तालुक्यातील सरकोली येथे भाजपच्या लोकांनी माझ्यावर आणि माझ्या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला असा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे.
काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील विविध गावांना भेटी देण्यास सुरुवात केली आहे. आपली उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी गावभेटीचा वेग वाढवला आहे. दरम्यान पंढरपूर तालुक्यातील सरकोली इथे गावभेटीसाठी शिंदे गेले असता त्यांच्यावर आणि त्यांच्या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला असा आरोप करत त्यांनी जोरदार टीका केली आहे.
आत्ता सरकोलीमध्ये मी माझी वैयक्तिक भेटीगाठी चालू होते आणि अनेक दिवसापासून चालू आहेत. गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट करते, पण काही लोक आंदोलकांच्या नावाने, ते आंदोलक नाही आहेत आणि मराठा आंदोलन मला समर्थन आहे, पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते BJPचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला. मी संयमाने गाडीत बसली, मी काही बोलली नाही, माझी काच वर होती, त्यांना मी ते करू दिलं. मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरली आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू. पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, माझ्या गाडीची तोडफोड केली. ते आंदोलक नव्हते, पण आंदोलनांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतायत, ह्याचा आपण निषेध करूया. आणि मला असं वाटतं की जरांगे पाटीलजी नी पण नोंद करावी, कारण का भाजप कसा ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर, महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे.
मराठा समाजाला या माध्यमातून.
पण हे नव्हतेच, आंदोलक नव्हते, भाजपचे होते, पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते. आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललंय, संघर्ष चाललाय, जो व्यवस्थित चाललाय जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये, त्यांना हे गालबोट लावायचा बीजेपी प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करते.
सोलापूर जिल्ह्यातील दुय्यम निबंधक कार्यालय सुट्ट्यांच्या दिवशीही सुरू राहणार असल्याची माहिती कार्यालयाने दिली आहे.
दरवर्षी 1 एप्रिलला बाजारमूल्य दर तक्ते प्रसिद्ध होत असल्याने मार्च महिन्यात सर्व दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणीसाठी पक्षकारांची गर्दी असते. तसेच आर्थिक वर्ष 2023-2024 या वर्षाचा इष्टांक पूर्ण करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र मुद्रांक शुल्क या संबंधीचे कामकाज करण्यासाठी व दस्त नोंदणीसाठी दुय्यम निबंधक कार्यालयात पक्षकारांची गर्दी वाढत आहे. यामुळे पक्षकारांच्या सोयीसाठी सोलापूर जिल्ह्यातील मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय व सर्व दुय्यम निबंधक कार्यालये दिनांक 23 मार्च, 24 मार्च 2024 तसेच 29 मार्च ते 31 मार्च 2024 या शासकीय सुट्ट्यांच्या दिवशी देखील सुरू ठेवण्यात येणार असल्याचे सहजिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी सोलापूर यांनी पत्रकान्वये कळवले आहे.
हुतात्मा स्मृती मंदिरच्या ध्वनी यंत्रणेची 2 वेळा तज्ज्ञ व्यक्तींमार्फत चाचणी करण्यात आली. ही यंत्रणा नाट्यप्रयोगासाठी उत्तम असल्याचे सांगितले. या चाचणीनंतर उपस्थित कलावंतांनी समाधान व्यक्त केले.
सोलापूर शहराचे सांस्कृतिक केंद्र असलेल्या हुतात्मा स्मृती मंदिरातील नव्याने 1.5 कोटी रुपये खर्चून बसवलेल्या ध्वनी यंत्रणेबाबत कलावंतांची नाराजी होती. मोठा खर्च करून अलीकडेच ही यंत्रणा बसवण्यात आली होती. नाट्यप्रयोगासाठी येणारे मोठे कलावंत देखील यंत्रणेवर नाखुश होते. या पार्श्वभूमीवर शहरातील कलावंतांनी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना भेटून ही नाराजी व्यक्त केली. महापालिका आयुक्तांकडे लेखी निवेदनही देण्यात आले होते. त्याची दखल घेऊन महापालिकेने ध्वनी व्यवस्था बसवणाऱ्या बोस कंपनीच्या 2 वरिष्ठ तंत्रज्ञांना पाचारण केले. 2 दिवसांपासून या तंत्रज्ञांनी हुतात्मा स्मृती मंदिराची पाहणी केली. सर्व ध्वनी यंत्रणा तांत्रिकदृष्ट्या व्यवस्थित करून संगणकावर त्याची चाचणी केली. ही यंत्रणा नाट्यप्रयोगासाठी उत्तम असल्याचे तंत्रज्ञांनी सांगितले. त्यानंतर महापालिकेचे अधिकारी आणि रंगकर्मींच्या उपस्थितीत गुरुवारी दिवसभरात पुन्हा 2 वेळा चाचणी घेण्यात आली. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, सहाय्यक अभियंता राजेश परदेशी, हुतात्मा स्मृती मंदिराचे व्यवस्थापक प्रदीप जोशी, शिवकुमार धनशेट्टी, मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखेचे अध्यक्ष विजय साळुंखे, कार्याध्यक्ष जयप्रकाश कुलकर्णी, सुमित फुलमांबडी, मिलिंद पटवर्धन, किरण फडके, राजू पाटील, व्यंकटेश रंगम, आशुतोष नाटकर, किरण लोंढे, साहित्य परिषदेचे पद्माकर कुलकर्णी, महेश निकंबे.
शाहीर रमेश खाडे आदींसह कलावंत उपस्थित होते. रंगकर्मी श्रीपाद येरमाळकर यांनी सकाळी जवळपास अर्धा तास नाट्यसंवाद सादर करून ध्वनी यंत्रणेची चाचणी केली. सायंकाळी 7:30 वाजता अस्तित्व मेकर्स या संस्थेची दोरखंड ही एकांकिका सादर करून दुसऱ्यांदा चाचणी घेण्यात आली. ध्वनी व्यवस्था उत्तम आहे, परंतु नाटकातील संवादाचा याहीपेक्षा उत्तम परिणाम साधण्यासाठी अजून 2 ते 3 हँगिंग माईक लावणे आवश्यक असल्याची सूचना कलावंतांनी केली. अकॉस्टिक सिस्टीम ठीक नसल्यामुळे आवाज वाढल्यानंतर हमिंग येते, त्यामुळे प्रेक्षागृहात इकॉस्टिकचे काम करणे गरजेचे असल्याचे मत तज्ज्ञांनी व्यक्त केले. बोस कंपनीचे प्रतिनिधी आणि महापालिका अधिकारी यांनी या दोन्ही बाबतीत कलावंतांना आश्वासन दिले.
सरकारी नोकरांचे कामात अडथळा निर्माण करणे, सरकारी आदेशांचे उल्लंघन करणे, सार्वजनिक मिरवणुकीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे चिथावणीखोर वक्तव्य केल्याच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने प्रसाद लोंढेला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आल्याचे आदेश काढले आहेत.
प्रसाद उर्फ प्रशांत महादेव लोंढे, वय 33, राहणार 117 अवंतीनगर फेज 1, जुना पुणा नाका, सध्या सैफुल विजापूर रोड सोलापूर याच्याविरुद्ध सन 2009 ते 2023 या कालावधीत गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, जनतेच्या मालमत्तेचे नुकसान करणे, सरकारी नोकऱ्यांच्या कामात अडथळा निर्माण करणे, सरकारी आदेशाचे उल्लंघन करणे, सार्वजनिक मिरवणुकीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे चिथावणीखोर वक्तव्य करणे, अवैध जुगार चालवून त्यावर मिळालेल्या उत्पन्नातून दहशत निर्माण करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 779/2024 दिनांक 21 मार्च 2024 अन्वये इसम नामे प्रसाद उर्फ प्रशांत महादेव लोंढे, वय 33, राहणार अवंतीनगर फेज 1, जुना पुणा नाका, सध्या राहणार सैफुल विजापूर रोड सोलापूर यास सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर हडपसर पुणे येथे नेऊन सोडण्यात आले.
जिंतूर तालुका बंजारा ब्रिगेड अध्यक्षपदी संतोष राठोड यांची निवड करण्यात आली.
जिंतूर तालुक्यातील युवा उद्योजक, तरुण तडफदार, सामाजिक व राजकीय कार्याचा मोठा अनुभव असलेले 2019ला परभणी लोकसभेचे उमेदवार होते. तसेच समाजासाठी नेहमी अग्रेसर राहून काम करणारे जिंतूर तालुक्यातील कुऱ्हाडी गावचे सरपंच संतोष भाऊ राठोड यांची बंजारा ब्रिगेड जिंतूर तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष बंजारा ब्रिगेड रविकांत राठोड यांच्या हस्ते नुकतीच नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या निवडीबद्दल माजी जिल्हा परिषद अध्यक्ष VP Rathod, sarpanch कावी रामा काटमोरे, सरपंच कोरडवाडी दिनकर भाऊ यांच्यासह गावकऱ्यांनी व मान्यवरांनी स्वागत करून अभिनंदन केले.
राष्ट्रीय जंगम संघटनेच्या धाराशिव शाखेची बैठक तुळजापूर येथे संपन्न झाली.
राष्ट्रीय जंगम संघटनेच्या धाराशिव शाखेची बैठक तुळजापूर येथे संपन्न झाली. या बैठकीत राष्ट्रीय जंगम संघटनेच्या तुळजापूर तालुका समन्वयकपदी अणदूर येथील पत्रकार राजकुमार स्वामी यांची एकमताने निवड करण्यात आली. राजकुमार स्वामी यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून जनसामान्यांचे व समाजाचे विविध प्रश्न मार्गी लावले असून सामाजिक कार्यात ते अग्रभागी असतात. या बैठकीस राष्ट्रीय जंगम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्रावण जंगम, धाराशिव जिल्हा समन्वयक TM Kapale, Umarga रोटरीचे माजी अध्यक्ष प्रवीण स्वामी, विस्तार अधिकारी सोमशेखर स्वामी, प्रवीण स्वामी नळदुर्ग, शेखर स्वामी मसला, आकाश स्वामी तलमोड, रमाकांत स्वामी तुळजापूर, मल्लीनाथ स्वामी तुळजापूर तसेच तालुक्यातील समाजबांधव उपस्थित होते. प्रारंभी राष्ट्रीय अध्यक्ष जंगम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राजकुमार स्वामी यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सत्काराला उत्तर देताना राजकुमार स्वामी यांनी संघटनेने माझ्यावर दिलेली जबाबदारी तुम्हा सर्वांच्या सहकार्याने यशस्वीपणे पार पाडणार असल्याची ग्वाही देऊन निवडीबद्दल आभार व्यक्त केले. यापूर्वी स्वामी यांनी राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील विविध पदे यशस्वीरित्या सांभाळली आहेत. त्यांना मिळालेल्या या नवीन जबाबदारीचे समाजाच्या सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. उजनीतून सोडलेले पाणी अखेर औज बंधाऱ्यात पोहोचले. पुढील 2 महिने सोलापूर शहराचा पाणी प्रश्न सुटला. सोलापूर शहरवासियांना मिळाला मोठा दिलासा. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ आप आक्रमक. आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आचारसंहिता काळात निदर्शने केल्यामुळे पोलिसांनी अनेकांना घेतले ताब्यात. सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण घ्यावे, निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या सूचना. आणि सरकारी नोकरांचे कामात अडथळा निर्माण करणे यासह सरकारी आदेशांचे उल्लंघन करणे भोवले. प्रसाद लोंढे 2 वर्षांसाठी सोलापूरसह धाराशिवमधून तडीपार. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.